आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण यवतमाळचा राजा कसा दिसतो ते बघूया. खूप छान छान गणपती बसवलेला आहे. सार्वजनिक हा यवतमाळचा राजाचा आहे. डेकोरेट खूप छान केलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून यवतमाळ राजाचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. आपल्या मनातली इच्छा इथे जर अशा प्रकारे सांगितली तर गणपती बाप्पापर्यंत पोहोचते असं सांगतात. त्यामुळं मी माझ्या मनातली इच्छा इथे बोलून गणपती बाप्पापर्यंत पोहोचली असेल. गणपती बाप्पा आपली सगळी इच्छा पूर्ण करो सगळ्यांची. दर्शन झाल्यानंतर मग बाहेर छोटे मोठे दुकान लागलेले आहे. इथे मी बांगड्या बघत होते, बांगड्या पण घेतलेल्या आहे. परत आम्ही दुसऱ्या 2-3 गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतलेला आहे. खूप छान गणपती बाप्पा आहे जागोजागी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.